नमस्कार मित्रांनो, sughatanshalyaवर आपलं मनापासून स्वागत. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, जो म्हणजे जागतिक plastic surgery दिन अर्थात World Plastic Surgery Day. तर एका प्लास्टिक सर्जनचा विचार जर आपण केला तर सर्व वयोगटातील ज्या व्यक्ती आहेत, लहान असो किंवा मोठे असो, त्याचप्रमाणे स्त्री असो किंवा पुरुष असो आणि विविध प्रकारच्या अवयवांच्या विविध व्याधी असो, या सर्वांवरती उपचार एक प्लास्टिक सर्जन योग्य रीतीने करत असतो. काही एका ठराविक समूहाशी त्याचं जे काम आहे ते निगडीत नसतं. त्यामुळे जसं एखादा स्त्रीरोग तज्ञ हा स्त्रियांशी निगडीत रोगांवरती उपचार करतो, एखादा कार्डिओलॉजिस्ट असतो तो हृदयाशी संबंधित रोगांवर उपचार करत असतो, तसं ठराविक क्षेत्र एका प्लास्टिक सर्जनचा नसतं. त्यामुळे ही हे लोक जरी विशेषज्ञ असले तरी एक प्लास्टिक सर्जन हा विशेष उपचार तज्ञामध्ये मोडत असतो. तर मग हा दिवस साजरा करण्याची गरज काय? तर आजही समाजामध्ये प्लास्टिक सर्जरीबद्दल अनेक समज, गैरसमज आणि भीती ही जनसामान्यांमध्ये आहे. आपल्या बाबतीत आपण एका प्लास्टिक सर्जनला जाऊन भेटावं, त्यांचा सल्ला घ्यावा याची माहिती अजूनही सामान्य लोकांमध्ये नाही आहे. त्याच दृष्टिकोनातून जनजागृतीसाठी हा दिवस साजरा करण्याचा जो आहे तो उपक्रम राबवण्यात येतो. पंधरा जुलै ही तारीखच का निवडली जाते? तर वर्षातील मध्यातला हा दिवस आहे. त्याचप्रमाणे कुठलाही राष्ट्रीय त्या दिवशी सुट्टी नसते किंवा मोठे सण उत्सव नसतात, त्यामुळे लोकांच्या लक्षात राहील म्हणूनच ही तारीख जी आहे ती निवडण्यात आली आहे. plastic surgery दिनाची जी संकल्पना आहे ती दोन हजार अकरा साली डॉक्टर एस राजा सभापती सर जे आहेत, जे एक ज्येष्ठ plastic surgery तज्ज्ञ आहेत, त्यांनी मांडली होती. त्यांच्या असं वाचण्यात आलं होतं की जगामध्ये चिमण्यांची संख्या जी आहे ती झपाट्याने कमी होत आहे आणि त्याचसाठी जागतिक चिमणी दिन हा साजरा करण्यात येत होता. मग कुठेतरी ह्याच संकल्पनेवर आधारित आपल्या जनसामान्यांमध्ये प्लास्टिक सर्जरीबद्दल जागरूकता निर्माण व्हावी म्हणून त्यांनी जी राष्ट्रीय परिषद असते त्या ठिकाणी ही संकल्पना मांडली आणि सर्वानुमताने दोन हजार अकरा साली पंधरा जुलैला पहिला जो आहे तो भारतीय plastic surgery दिन हा साजरा करण्यात आला. आणि कुठेतरी केंद्र सरकारने देखील याची दखल घेतली आणि याला मान्यता दिली आणि तसंच जागतिक स्तरावर देखील भारताच्या पावलावर पाऊल ठेवून दोन हजार एकवीस साली अमेरिकन सोसायटी ऑफ प्लास्टिक सर्जन्सने ठराव मांडला आणि तेव्हापासून जागतिक स्तरावर पंधरा जुलैला plastic surgery दिन हा साजरा करण्यात येऊ लागला. तर मग या दिवशी कुठले कुठले उपक्रम राबवण्यात येतात? तर सर्वप्रथम सामान्य लोकांमध्ये प्लास्टिक सर्जरीबद्दल जागरूकता ही निर्माण करण्यात येते. त्याचप्रमाणे जे काही समज गैरसमज आहेत या विषयाबद्दल ते दूर करण्यात येतात. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी विनामूल्य शस्त्रक्रिया या आठवड्याभर करण्यात येतात. जे काही वैद्यकीय विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये या विषयाची गोडी तयार व्हावी म्हणून कार्यक्रम राबवण्यात येतात. विविध समाज माध्यम म्हणजे सोशल मीडियामध्ये याविषयी जागरूकता निर्माण करण्यात येते. जसं मी हा उपक्रम या चॅनलच्या माध्यमातून राबवतो आहे, तसंच त्याचप्रमाणे विविध उपक्रम हे राबवण्यात येतात. ज्येष्ठ प्लास्टिक सर्जन यांच्याकडून जे भावी प्लास्टिक सर्जन आहेत त्यांना भविष्याबद्दल मार्गदर्शन जे आहे ते करण्यात येते.
तर मित्रांनो, या पंधरा जुलैला आपण काय करावं? तर आजकाल समाज माध्यमांमध्ये विविध ठिकाणी प्लास्टिक सर्जरीबद्दल माहिती देण्यात येते, पण माझ्या अनुभवातून ही माहिती फारच थोडकी असते आणि बऱ्याच वेळा याच्यातून गैरसमज निर्माण होत असतात. त्यामुळे शास्त्रशुद्ध माहिती जाणून घेण्याचा तुमचा जो अधिकार आहे त्याचा तुम्ही उपयोग या दिवशी करून घ्यावा. जे काही मनात भीती असेल ती दूर करून योग्य वेळी उपचार घेऊन आपल्या किंवा इतरांचे जे काही त्रास असतील त्यांच्यातून त्यांना मुक्तता देण्यात मदत करावी. त्याचप्रमाणे जे काही गरजू व्यक्ती आहेत त्यांना उपचार घेण्यास मदत करून त्यांना पुन्हा समाजात आत्मविश्वासाने वावरण्यासाठी सहाय्य करा. आणि ह्यासाठीच तुमच्या जवळपास जे कोणी M B B S, M S आणि त्यानंतर एम सी एच किंवा D N B plastic surgery ही पदवी असणारे जे तज्ज्ञ प्लास्टिक सर्जन असतील त्यांच्याकडूनच योग्य तो सल्ला आपण घ्यावा. तर मित्रांनो, अशा या plastic surgery दिनाचा आपण निश्चितच लाभ करून घ्यावा. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीप्रमाणेच तुम्हाला शास्त्रशुद्ध जी माहिती आहे प्लास्टिक सर्जरीबद्दल ती देत असतो, त्याचा फायदा घेत राहाल याची मला खात्री आहे. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना plastic surgery दिनाच्या शुभेच्छा मी देऊ इच्छितो. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोहोचवा. याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मनातील शंका मला मेलने निश्चित कळवा. धन्यवाद.